नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, माढा तालुक्यामधील सोलापूर जिल्ह्यामधील रिंधोरे रिधोरे या गावामध्ये आहे व आपल्या बरोबर काही मराठा बांधव आहे. अ, सर्वांचे खूप खूप स्वागत. अ, दादा, मला एक स- सांगा, मराठा आरक्षणाची मागणी ही संपूर्ण महाराष्ट्रातील गरजवंत मराठ्यासाठी आहे, परंतु सरकारकडून आता डाव खेळला जातोय. सरकारतर्फे संभाजीनगरमध्ये उपोषण करायला एका मुलीला ठेवलेलं आहे व तिची पण मागणी हीच आहे की हैदराबाद गॅजेट लागू करा आणि तिची माग मागणी फक्त मराठवाड्यासाठी आहे. व सरकारने आतापर्यंत भरपूर डाव टाकले मीडियाच्या मार्फतून की जरांगे पाटलाची मागणी फक्त मराठवाड्यासाठी आहे, संपूर्ण महाराष्ट्रासाठी त्यांची नंतर झालेली आहे. व आता सरकार पण त्या परिस्थितीत आहे की हैदराबाद गॅजेट लागू करायचं व मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण द्यायचं. मग इतर महाराष्ट्रातील मराठ्यांचं काय, सातारा गॅजेटचं काय, मुंबई गॅजेटचं काय?
अ, ज्यावेळेस अ, मुंबईला अ, गेलतो, अ, ज्यावेळेस आम्ही मुंबईला गेलतो त्यावेळेस आम्हाला सगळे स्वराचा अध्यादेश पारित करतो म्हणून आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं होतं. आणि आता जर ते तसं अ, फक्त मराठवाड्यापुरतं हैदराबाद गॅजेट जर लागू करत असतील तर ते प्रथमतः आम्ही त्याचा निषेध करतो आणि पूर्ण अ, पश्चिम महाराष्ट्र व असेल किंवा इतर बाकीचा भाग असेल, जोपर्यंत आम्हाला सगळे स्वराचा अध्यादेश अ, प- चं रूपांतर कायद्यात होत नाही तोपर्यंत आमचा लढा मनोजदादा जरांगे पाटलाच्या मार्फत आमचा हा चालूच राहील.
अ, अ, दादा, आपलं नाव काय, काय वाटतं आपल्याला याबाबत?
मी अण्णा पाटील. हे आता ही तुम्ही जे आता बोललात त्या मुलीला बसवलं तिथं उपोषणाला, ती मुली असताना ती मुलगी भाजपची आहे.
बरोबर.
सरकारने तिला ही डाव विस्कटायसाठी तर बसवलेलं आहे तिथं.
बरोबर.
ती मराठवाडा मराठवाड्यापुरतं जी बोलते ते आम्हाला चुकीचं वाटतंय. का तर आम्ही मनोजदादा बरोबर प्रत्येक लढ्यात सहभागी आहे, कुठेही असेल ते. मुंबईला गेलो, आंतरवलीला गेलो, आमच्या आमच्या परीने प्रत्येकजण आम्ही गेलो, तर हे आम्हाला मान्य नाही आहे.
हा, बरोबर आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे मी स्वतः पण त्या उपोषणाला भेट दिली. एखादी प्रवचनकार किंवा भागवताचार्याची टीम कशी असते तशा त्या दोन तीन मुली व त्यांच्या गळ्यात भगवे वस्त्र व सात आठ मुलं त्यांच्या गळ्यात पण, म्हणजे हे सरकारने दिलेलं एक मानधन देऊन दिलेलं ते उपोषण सरकारचं पुरस्कृत आहे. म्हणजे मराठ्यांमध्ये त्यांची मागणी पण तीच आहे. अं, दादा, भुजबळ साहेबांनी एक आरोप केला आहे की दगडफेक अगोदर मराठा आंदोलकांनी अंतरवालीत केली, नंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला. भुजबळ साहेबांनी काल वक्तव्य केलं.
भुजबळला काय ते बोलायला सोडलेलं आहे भाजपनं, आणि त्याला बोलल्याशिवाय त्याची पोळी भाजत नाही. त्यामुळे भुजबळचं काय आम्ही मनावर घ्यायचं मागच बंद केलेलं आहे. भुजबळला आम्ही डिमांड बी द्यायचं बंद केलेलं आहे. आता बरेच जण बोलते ती बोलायला काय बोलणारच नाही भरपूर. आता तोंड आहे म्हणल्यावर प्रत्येक जण बोलणारच आहे, तर यांचा विषयच घ्यायचा नाही.
त्यांनी डायरेक्ट आरोप केलाय की मराठा जे बांधव होते त्यांनी अगोदर म्हणजे दगडफेक केली, नंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला.
चुकीचा आरोप आहे ते.
दादा मला एक सांगा, आतापर्यंत जे बाळासाहेब सराटेवर सगळ्यांची श्रद्धा आणि विश्वास आहे, एक मोठे अभ्यासक आहे, मराठा आरक्षणावर त्यांनी मोठं काम केलंय, पण आतापर्यंत मराठा आरक्षणाच्या बाबतीत लय लोक फुटलेले, सरकारने फोडलेले. बाळासाहेब सराटेंची जी गेल्या काही महिन्यापासून एक बाजू आहे, घडीत ते बीजेपीच्या बाजूनी बोलता, घडीत ते जरांगे पाटलांच्या विरोधात बोलता. आता राजेंद्र राऊत या व्यक्तीला जे बार्शीचे आमदार आहे, जरांगे पाटलांच्या विरोधात त्यांनी काही कमेंट केले आहे, विरोध केलेला आहे, त्या बाबतीत संपूर्ण मराठा समाज राजेंद्र राऊतवर खवळलेला आहे. ते असताना बाळासाहेब सराटे राजेंद्र राऊतचं कौतुक करायला पाहिजे की त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं. काय वाटतं आपल्याला, म्हणजे सरकारतर्फे किंवा मीडिया मार्फत पण त्यांचा वापर होतोय का?
आता काय झालेलं आहे, ही मराठा आरक्षणासंदर्भात अख्ख्या महाराष्ट्रभर याचा उठाव झालेला आहे आणि त्याचं श्रेय सरकारला घ्यायचं पडलेलं आहे, का तर त्यांना आरक्षण तर द्यावंच लागणार आहे. मग आता सम हे श्रेय समजा मराठा बांधव आणि आमच्या मनोज जरांगे पाटलाचं आहे, पण हे श्रेय त्यांना न जाण्यासाठी असे प्रत्येक जण कोण प्रसाद लाड असेल, कोण पुन्हा तो छगन भुजबळ असेल किंवा प्रवीण दरेकर असेल किंवा अं, राजेंद्र राऊत असेल किंवा लाड असेल किंवा आणखीन कोण असेल, ह्यांना त्यांच्या विरोधात बोलायला सरकारनं सोडलेलं आहे. तर जरी आरक्षण जरी दिलं तरी ह्यात इतर ह्यांचा किंवा सरकारचा काही ही नसणार आहे. या मराठा आरक्षणाचा जो रोष आहे त्यामुळे त्यांना हे आरक्षण द्यावं लागणार आहे. आणि हे जे बाळासाहेब सराटे वगैरे आता आता त्यांची भाषा बदललेली आहे, तर पा असे बरेच जण सरकारने फोडलेले आहेत जे की मनोज संघ त्यांच्या टीम मध्ये काम करत होते, पण प्रत्येकाला वेगवेगळे आमिष दावून काय काय त्यांच्या त्यांच्या परीनं सरकारने त्यांना काय काय देऊन बरेच जण त्यांच्यातले फोडलेले आहेत. पण ठीक आहे, जरी बरेच जण फोडले तरी काही विश्वास आणि पण आम्ही मनोज संघ आहे, त्यामुळे असे जे कोण काय त्यांच्या विरोधात काय बोलतात त्याविषयी आम्ही काय जास्त बोलत नाही.
बाळासाहेब सराटे यांचा एक चालबाजपणा आहे, तो तुम्हाला सांगतो. घडीत काही काही चॅनलच्या बाबतीत ती डायरेक्ट आता गंगाधर नाना काळगुडे त्यांची एटीन एटीन हा जो चॅनल आहे याच्यावर मुलाखत झाली, जरांगे पाटलाला व गंगाधर नाना त्यांनी डायरेक्ट विरोध केला आणि इतके मराठा आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा ते काही काही गोष्टी चांगल्या पद्धतीने बोलताय. म्हणजे एक तर डायरेक्ट विरोध नाही करायचा जेणेकरून आपल्यावर मराठा समाज येईल.
रोष आला नाही
हा किती डावपेच आहे त्यांचा.
तर असे डावपेच बघा,
घडीत घडीत इकडून बोलायचं आणि थोडं तिकडून पण बोलायचं.
म्हणजे एक तर डायरेक्ट मराठा समाजाचा पूर्ण रोष अंगावर येईल असं भीतीही वाटते आणि पुन्हा सरकारचं काहीतरी त्यांचं देणं घेणं झालेलं असतं, त्यामुळे त्यांना सरकार कोण पण बोलावं लागतं. मग कसं आहे, एकदा मराठा आरक्षणाची बाजू घ्यायची, एकदा सरकारची बाजू घ्यायची, तर अशी दुट्टप्पी भूमिका चालणार नाही. तुम्ही कुठलीही भूमिका असू द्या, तुमची ठाम घ्या, आमचं काही म्हणणं नाही ते.
दुसरा एक विषय, त्यांच्या मनात जर खतखत आहे किंवा त्यांच्या मनाला जर जरांगे पाटलाची जर काही गोष्टी त्यांना जर शंका वाटत्या तर जरांगे पाटलांना त्यांनी मांडणी केली पाहिजे ना. टीव्ही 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 मीडिया चॅनलवर त्यांनी मुलाखती द्यायची काही गरज नाही जरांगे पाटलांच्या विरोधात. काय वाटतं?
बरोबर आहे. तर त्यांचे जर काय मनात शंका असेल तर त्यांनी डायरेक्ट दादा संग बोलून त्या शंकेचं निरसन करावं ना. पण मला काय वाटतं, आता कोणी विचारतं माझ्या दादाला दहा प्रश्न आहेत किंवा काय प्रश्न, अर्धा मनोज दादाला कोण विचारतं? सत्ता कोणाची आहे, सरकार कोणाचं आहे, तुम्ही त्यांना प्रश्न विचारा ना. तुम्हाला सरकार कशासाठी आहे? तुमचं आमचं न्याय निवा आमची समस्या सोडवण्यासाठी आहे ना. का विरोधकाला किंवा मनोज दादाला आंदोलनकर्त्याला प्रश्न विचारून प्रश्न सुटणार आहे का? ज्या ज्या हातात प्रश्न सोडायचा आहे तुम्ही त्याला बाजूला सोडले आणि तुम्ही तिसऱ्यालाच प्रश्न विचारता, त्यांनी ह्या प्रश्नाची उत्तरं द्यावी. आधी तुम्ही ती सरकारला प्रश्न विचारा की हे तुम्ही आश्वासन दिलं तर याचं काय झालं पुढे?
राईट.
जे वाशीमध्ये तुम्ही सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश लागू करता म्हणला होता, मुख्यमंत्र्यांनी छत्रपती महाराजांची शपथ घेऊन जे आश्वासन दिलं त्याचं पुढे काय झालं? हा म्हणजे प्रश्न आहे ना. मग हे तुम्ही सरकारलाच विचारा, हे आंदोलनकर्त्याला कसं विचारताय तुम्ही?
दुसरी एक गोष्ट, राजेंद्र राऊतच्या तुमचे जे बार्शी मतदारसंघामध्ये गेलो होतो मी मुलाखती घेण्यासाठी, मराठा बांधव डायरेक्ट अगदी धडधाकट तरुण सुद्धा कॅमेऱ्या समोर यायला घाबरतात. ते म्हणतात नाही आम्ही नाही बोलू शकत, आमच्या भावना खूप तीव्र आहे पण आम्ही बोलू शकत नाही.
कसं आहे, जरी ज्याच्या त्याची दहशत असेल तर ती त्याचा त्याचा एरिया काय थोडाफार लिमिट असेल. आता काय ती हुकुमशाही राहिलेलं नाही की समजे त्याच्या अंडरमध्ये कोण कोणाच्या राहत नाही. त्यामुळं काही जण घाबरत असतील, पण आम्ही किंवा आसपासची गाव आम्ही अजिबात कोणाला कुठल्याही दहशतीला आम्ही घाबरत नाही. कोणीही असू द्या, आम्ही त्याला स्पष्ट काय असेल ती तोंडावर बोलतो. आम्ही तसलं बॅनर आणि ना आमचं तसं आमच्या चालत नाही.
दादा नमस्कार, आपलं काय नाव? या या दादा नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार, महेश गायकवाड.
दादा, सरकारतर्फे आता एक डाव खेळला जातोय. संभाजीनगर जी मध्ये सरकारनेच उपोषण करायला एका ताईला ठेवलेलं आहे, ते डायरेक्ट मानधनावर ठेवले. एखादे प्रवचनकार कसे असतं भागवत चार्य, तीन चार मुली भगवे वस्त्र आहे त्यांच्यात, प्रवचनकार आहे त्या. सरकारचा डाव आहे हा मेन म्हणजे सर्वसाधारण मराठा तिथं कोणीच नाही. त्यांची मागणी आहे मराठवाड्यासाठी व हैदराबाद गॅजेट ते लागू करणार आहे, म्हणजे सरकारचा हा डाव आहे. तर मला एक सांगा, संपूर्ण मराठा समाजाची गरजवंत मराठ्याची आपली जी मागणी संपूर्ण महाराष्ट्रासाठी पहिल्यापासून, पण सरकारचा आता एक डाव खेळ खेळतोय सरकारचा डाव आणि मराठ्यांवर घाव, म्हणजे मराठवाड्यांसाठी ते आरक्षण द्यायच्या बाबतीत ते निर्णय घेणार आहे. पण इतर महाराष्ट्रात पश्चिम पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल किंवा हैदराबाद गॅजेट तर तुम्ही लागू करा, पण सातारा गॅजेट असेल किंवा मुंबई गॅजेट असेल, काय वाटतं आपल्याला मराठवाड्याला द्यायचं आणि बाकीच्यांना सोडायचं?
आता विषय असा आहे की आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मराठा समाजाचं गे- एक वर्षापासून आंदोलन चालू आहे. बरं, हे आंदोलन ह्या वर्षभरात चालू आहे असं नाही, त्यांचा संघर्ष हा खूप जुना आहे दादांचा. तर ह्या संघर्षाचा आता त्यांची सुरुवातीला मागणी काय होती की दादांची मागणी होती की सरसकट मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे.
बरोबर.
मग ते कुणबीच्या माध्यमातून सगळे सोयऱ्याचा जी आर तुम्ही काढला, जो अध्यादेश वाशी इथे दिला, तो अध्यादेश पूर्ण महाराष्ट्रभर लागू व्हावा, महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठा समाजातल्या घटकापर्यंत हा अध्यादेश पोहोचून त्यातल्या मुलाबाळांचं कल्याण व्हावं, त्यांच्या शिक्षणाचे नोकरीचे प्रश्न सुटावे, ही प्रामुख्याने दादांची मागणी होती.
बरोबर.
आता सरकार हैदराबाद गॅझेट नुसतं लागू करून मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असा आता वाटतंय, कारण नुसतं मराठा पण तसं काही होणार नाही. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर पूर्ण महाराष्ट्रातल्या पाच ते सहा कोटी मराठ्यांचा विश्वास आहे आणि त्या विश्वासाला कुणीही कसल्याही पद्धतीनं त्यांनी हैदराबाद गॅझेट जरी लागू केलं आणि जरी मराठवाड्यातल्या लोक मराठ्यांपुरतं ते मर्यादित असलं तरी याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र किंवा कोकणातला मराठा नाराज होणार नाही, उत्तर महाराष्ट्रातला मराठा नाराज होणार नाही, कारण दादांनी आंदोलन सोडलेलं नाही.
उत्तर महाराष्ट्रात
दादांनी पहिल्यापासून शेवटपर्यंत सांगितलेलं आहे की मी शेवटच्या मराठ्याला आरक्षण भेटेपर्यंत या आंदोलनापासून पाठीमागे सरकणार नाही. फक्त इलेक्शनचे आता विधानसभा चे जे इलेक्शन आता तोंडावर आहे त्या इलेक्शनच्या कारणापोटी सरकार आता काय करायला लागलेलं आहे की हैदराबाद गॅझेट लागू करून निम्मा मराठा समाज खुश ठेवायचा आणि त्यांना कुणबीचं आरक्षण द्यायचं आणि बाकी महाराष्ट्रभर मग आमचं ह्याचं काय झालं असं मनोजदादांवर लोक नाराज होतील आणि त्याचा फायदा सरळ सरळ सरकारला निवडणुकांमध्ये होईल.
निवडणुका
असं जर काय वाटत असेल तर ते साफ चुकीचं आहे आणि तसं काही होणार नाही, हे तुम्हाला ठामपणे सांगतो. कारण मी माझ्यासारखे असे कितीतरी तरुण हे जाणकार आहेत आणि ते प्रत्येक तरुण हे करताय की बारकाईने एक ना एक बातमीचं निरीक्षण करते, दररोज करते आणि दररोज काय विषय येत आहेत काय नाही ह्या सगळ्या गोष्टीचं. मग विरोधात आमदार उतरवणं असेल, प्रकाश लाड असतील, राजेंद्र राऊत असतील, हे सगळ्या लोकांना विरोधात उतरवून किंवा ती राजश्री ताई असतील, त्यांचे सगळे सगळे ती बावस्कर महाराज कोण होता, तो बारसकर महाराज तो आला, असे कितीतरी आले, परंतु याच्यामुळे आंदोलनावर कसल्याही पद्धतीचा परिणाम झालेला नाही.
बारसकर
आंदोलन जसं एक वर्षापूर्वी सुरुवात झाली होती तसंच आज बी चालू आहे. उद्या हैदराबाद गॅझेट जरी लागू झालं तरी मराठा हा एकच आहे आणि एकच राहणार आहे, एवढं मात्र.
मराठ्यांना खुश करण्यासाठी सरकारचा खूप मोठा डाव आहे. त्यांनी दोन तीन दिवसापासून बरेचसे चॅनल सुद्धा ते सरकारच्या नुसार बातम्या देत आहे. म्हणजे जसं काय मराठ्यांमध्ये एकदम खुश खुशी निर्माण झाली की एकनाथ सीएम एकनाथ मुख्यमंत्री शिंदेचा ओ दोन मिनिटं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा मास्टर मास्टर स्ट्रोक, मोठा एक निर्णय व सरकार आरक्षणाच्या बाबतीत मराठवाड्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू करणार, म्हणजे मराठ्यामध्ये असं एकदम खुशीचं वातावरण निर्माण केलं पाहिजे.
नाही नाही मराठ्यांमध्ये हो का
म्हणजे मीडियावाले सुद्धा मॅनेज आहे का?
असणार की मीडियावाले मॅनेज असणार. मीडिया हा कसं आहे आता त्यांना डायरेक्ट म्हणता येणार नाही की तुम्ही मॅनेज, खरं त्यांचे त्यांचे वैयक्तिक जे काही सोशल मीडियाचे चॅनल आहेत ते त्यांना ते त्यांचे वैयक्तिकच असणार आहेत ना. असे बरेच आहेत, काही पत्रकार असे आहेत की फक्त आणि फक्त जरांगे पाटलाचं आंदोलन बदनाम करण्यासाठीच मैदानात उतरले, ते पहिल्यापासून आहेत, त्यांचं पण आम्ही ऐकतो. काही लोक आता कसं आहे ओबीसी आणि मराठा वाद लावून देण्यामध्ये जे सोशल मीडियावर ऍक्टिव्ह चॅनल आहेत, जे आता आता उदयाला आलेले आहेत, जे आता म्हणजे हे आंदोलन चालू झाल्यापासून चॅनल ही झालेले आहेत का, ते चॅनलवाल्यांनी फक्त एकच केलं की ओबीसी आणि मराठा वाद एवढंच केलेलं आहे. पण तसं काही नाही, स्थानिक पातळीवर मराठा आणि ओबीसी दोन्हीही घटक एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. आणि ओबीसी मध्ये अशी काय ते ओबीसीचे जे स्वयंघोषित चार नेते आहेत का, ते आम्हाला ओबीसीचे नेते म्हणा किंवा म्हणवून घेतायत स्वतःला, त्या लोकांनाच फक्त असं वाटतंय की मराठा आणि ओबीसीचं भांडण लावून द्यावं, ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
दादा दादा दोन मिनिटं काका काका दोन मिनिटं या ना. मला एक सांगा, मराठा आरक्षणाची मागणी जी आहे सरसकट मराठ्यांसाठी आहे, महाराष्ट्रभरातल्या गरजवंत मराठ्यासाठी, परंतु सरकार आता एक डाव खेळतंय का, फक्त मराठवाड्यामध्ये हैदराबाद गॅजेट लागू करायचं व मराठवाड्याकरांना आरक्षण द्यायचं, मग पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण किंवा सातारा गॅजेट पण लागू करणार नाही आणि मुंबई गॅजेट पण ते लागू करणार नाही, याच्यामुळे महाराष्ट्रातील मराठ्यांवर अन्याय होणार का?
तसा महाराष्ट्रातल्या मराठ्यावर अन्याय झालेलाच आहे पहिल्यापासून. मी स्वतः ओबीसी आहे.
अच्छा,
आम्ही सध्या असताना सर्वसामान्य गावात सगळं एकत्रित राहतोय. पण कसं आहे, ज्या लोकांना ह्यांना शिक्षणाची गरज आहे ती मागते ते आरक्षण कशासाठी, शिक्षणासाठी, नोकरीसाठी. त्यांनी काही त्यांच्या काही कुठं निवडणुकीला उभा राहण्यासाठी आरक्षण मागितलं का त्यांनी?
बरोबर.
त्यांना नोकरीसाठी आरक्षण किंवा सर्व्हिससाठी, बाबा आपल्या लेक लेकरांच्या शिक्षणा शिक्षणासाठी ह्यासाठी आरक्षण पाहिजे. आणि हा जो गरजवंत मराठ्याचा लढा आहे तो मनोजदादांनी शेवटपर्यंत मागणी केलेली की शेवटच्या पश्चिम महाराष्ट्रात नाही, पूर्ण ऑल महाराष्ट्रात सगळ्याला पोच झाला पाहिजे. ती त्याला पूर्णपणे लाभ मिळालाच पाहिजे मराठ्याला.
बरोबर,
आता माझा स्वतःचा मुलगा साडेनऊ हजारात शिकतोय आणि ओपनवाले नव्वद हजार रुपये, त्याचा फायदा होतो का नाही कुठेतरी?
अच्छा, बरोबर.
मग त्या त्याचा आता त्या पोराचा मेरिटमध्ये जर त्याला जरी शंभर मार्क पडत असतील आणि माझं पोरगं जर साठ मार्क जात असेल तर त्याचा कुठेतरी विचार झाला पाहिजे का नाही?
काल धनगर समाजाचं आरक्षण पण खूप चिघळलेलं आहे. तरुणांनी एकदम धडधाकट तरुणांनी स्टेजच्या समोर भाषण करता करता औषध पिलं व धनगर समाजाचं पण आंदोलन आता तीव्र झालेलं आहे. पण मराठा आणि धनगरांमध्ये मोठा वाद निर्माण झालेला आहे. ओबीसी बचाव कोण म्हणतं, कोण काय म्हणतं, काय वाटतं याबद्दल?
ही सगळ्यात मोठा ह्याचा शार्प शूटर आहे तो देवेंद्र फडणवीस आहे. देवेंद्र फडणवीसनं ही समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. समाज कसा विभागला जाईल हा पूर्णपणे देवेंद्र फडणवीसचा विचार आहे.
या ना बाबा. बाबा नमस्कार. बाबा, जरांगे पाटलांची संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांसाठी आरक्षणाची मागणी होती, परंतु सरकार आता फक्त मराठवाड्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू करणार, म्हणजे फक्त मराठवाड्याला मराठ्यांना आरक्षण भेटणार, बाकीचं तुमचा सोलापूर असेल, नाशिक असेल, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण यांच्या मराठ्यांवर अन्याय होणार का? काय वाटतं?
तुम्हाला सांगतो, हा स- जी काय म- मराठी आहेत तो महाराष्ट्रात बी आहेत, पश्चिम महाराष्ट्रात बी आहेत, चौकट जाईल एकामेकाचं नातलग या मा- पश्चिम महाराष्ट्रात बी आहेत, मराठवाड्यात बी आहेत, म्हणजे ती एकच आहेत मराठी. हो, फक्त इकडल्या लोकांना द्यायचं आणि तिकडल्या लोकांना देऊन उगा फसवा फसवी करायची, ही सगळं सरकारचं चुकीचं आहे. तर द्यायचं असेल तर सरसकट द्यावं, नसलं द्यायचं तर नाही म्हणून डायरेक्ट सांगावं, पण विनाकारण नादी लावून हो गादेगाव दावायचं नको. हो, म्हणून जी काय तुम्ही ठाण्याला काय जी दिलतं ना द्यायला, मुंबईला जे वाशीला जी काय तुम्ही दिलता बाबा असं करू तसं करू, त्या टायमाला संपवलं हो, आणि तुम्ही इलेक्शन लावलं तरी लोकांनी तुमचं ऐकलं नाही, लोक विरोधातच गेली हो.
वाशीला
आणि आता सुद्धा जरी त्यांनी काय आश्वासनं दिली असतील आम्ही ही चालू करू ती चालू करू, लोक त्यांचं ऐकणार नाही ती, आणि लोक आजही विरोधात गेल्याशिवाय राहणार नाही ती विधानसभेला, आणि ह्यांचा मी, अं, पानिपत केल्याशिवाय राहणार नाहीत.
तुम्ही काय बोलणार का?
अं, कसं आहे, हे आंदोलन आता अंतिम टप्प्यावर आल्या सारखं आहे. म्हणजे एक वर्ष झालं पूर्ण आंदोलन चालू आहे आणि पूर्ण ताकदीने चालू आहे. आता जरी त्यांनी त्यांना लोकसभेला फटका बसल्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की बाबा आरक्षण
मराठवाडा
आरक्षणावरच बरंच हे होत आहे, अवलंबून आहे.
अवलंबून आहे.
त्यामुळे त्यांनी आता त्या- त्यांच्या डोक्यात आहे की हैदराबाद गॅजेट लागू करायचं असं त्यांचं चाललेलं आहे. पण ठीक आहे, ते जरी चालू <clears throat> झालं आणि बाकी अं, फक्त त्यांना जरी भेटलं तरी पण पूर्ण लढा हा जोपर्यंत शेवटच्या मराठ्याला आरक- आरक्षणाचा लाभ भेटत नाही तोपर्यंत तो चालूच राहील. आणि राहिला सवाल तर ते ओबीसीच्या यांचा धनगर बांधवांचं आमच्या जे आरक्षण आंदोलन चालू आहे, तर दोन हजार तेराला देवेंद्र फडणवीस स्वतः ज्यावेळेस सत्ता त्यांची आलेली नव्हती त्यावेळेस ते स्वतः म्हणले होते की पहिल्याच कॅबिनेटमध्ये मी अं, धनगर समाजाला एस टी मधनं आरक्षण देतो. मग काय झालं, आज दहा वर्ष झाली ना सरकार, अं, मी म्हणतो त्याच्या आधी पाच वर्ष तर होतं, कुठं काय केलं, आज काही केलेलं नाही. त्यांचं फक्त बोलते एक आणि करते एक, असं आहे.
दुसरा एक विषय, राजेंद्र राऊत बीजेपी वाल्यांनी आतापर्यंत किंवा ओबीसी जे आहे आपले नेते त्यांचा पण एक सूर होता, बीजेपी वाल्यांचा पण एक सूर होता की मराठा व ओबीसी मध्ये वाद निर्माण होऊ राहिले. फडणवीस पण मध्यंतरी एका चॅनलवरती मुलाखतीत बोलले व राजेंद्र राऊत सुद्धा तेच बोलले की याच्यामुळे ओबीसी आणि मराठामध्ये वाद होऊन जातात. काय वाटतं, म्हणजे राजेंद्र राऊत मराठ्यांच्या विरोधात वक्तव्य करता?
त्यांनी कितीही वक्त एक अं, विरोधात करू द्या, पण खाली कसं आहे सर्वसामान्य माणसं, आता तुम्ही न्यूजवाले आहे, तुम्ही जर तळागाळापर्यंत गेला तर ओबीसी आणि मराठा हा कुठेही वाद तुम्हाला दिसणार नाही. फक्त प्रत्येक अं, पोटाला काय वाटतं की बाबा मी ओबीसी नेता आहे, मग माझ्या माग लोक राहिली पाहिजे, ह्याच्यासाठी समजा चालू आहे. पण तळागाळात म्हणलं तर असं कुठेही अं, एकमेकाचा अं, आमची दैनंदिन गरजा एकमेकाशिवाय पूर्ण होत नाहीत, त्यामुळं खाली कुठेही आमचा एकमेकाशी वाद नाही.
तुमचा आज सर्वांचा मी खूप खूप धन्यवाद देतो की तुम्ही वेळ दिला. तर आपण सोलापूरमधील माढा हा तालुका आहे व गावाचं नाव रिधोरे या गावात आहे.
रिधोरे.
तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Video Pankaj Gaikwad, G seven news, Mhada. नाही, काही नाही.